नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि पक्षाचं फाटाफूट झाली आणि मूळ असणारा पक्ष तो त्याच्यावरती बऱ्याच काय काय कायदेशीर घटना घडल्या हे माहिती आहे. आणि अशा परिस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष नावाचा निवडणूक आयोगाने पक्ष नाव दिलं. चिन्ह जे पूर्वीचं होतं ते देखील समोरच्या बाजूला गेलं, नवीन चिन्ह आलं, तुतारी वाजवणारा माणूस. आणि हे सगळं असताना या राज्यामध्ये महाविकास आघाडी समोरच्या बाजूला तेच घडलं की आपणा असणारा मित्रपक्ष शिवसेना त्याच्यातही असंच घडलं, त्यांचं देखील मूळ चिन्ह गेलं आणि मशाल हे चिन्ह आलं. आणि तरी देखील महाविकास आघाडीमध्ये असणारे आमचे सगळे, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट, आम आदमी, काँग्रेस यांनी एकत्रितरित्या येऊन ही निवडणूक लढवली. आणि जे म्हणत होते राज्यामध्ये अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा महायुतीला मिळतील, परंतु या राज्यातील जनतेना पवारसाहेब, उद्धवजी ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, राज्यातील नेते असतील, यांच्यावरती विश्वास ठेवून या राज्यामध्ये पंचेचाळीस पै अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा या महाविकास आघाडीला दिल्या. आणि या मतदारसंघामध्ये देखील राज्याचं नेतृत्व अनेक वर्ष करणारे पवारसाहेबांचे समजले जाणारे मानसपुत्र असताना देखील या मतदारसंघातून अकरा हजार तीनशे मताचं मताधिक्य मिळालं. आणि म्हणून पवारसाहेबांनी देखील ठरवलं की या परिसरातील नागरिकांना भेटण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी, लोकांचा आभार मानण्याकरता ते आता येत आहेत. शनिवारी वीस तारखेला दहा ते बारा या वेळेमध्ये ते उप इथं राहणार आहेत आणि लोकांना भेटणार आहेत आणि आभार मानणार आहेत सर्वांचे.